नागपंचमी स्पेशल म्हटलं की पुरनाचे दिंडे किंवा कानवले तर बनवलेच जातात. आणि हो, याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे बरं का. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि एंड स्क्रीनलासुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल. आता आपण नैवेद्य म्हणून कानवले किंवा दिंडे तर बनवतोच, परंतु त्याच्यासोबत आमच्याकडे पुरणपोळीसुद्धा बनवली जाते. तर पुरणपोळी ही नैवेद्यासाठी नाही तर आपल्याला खाण्यासाठी म्हणून बनवली जाते. त्याच्यासोबत भात, येळवण्याची आमटी, भजे कुरडई असं संपूर्ण बेत केलेला असतो आणि म्हणूनच हा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नागपंचमीच्या सणानिमित्त जरी बनवत नसतील ना तरी गौरी गणपतीच्या सणाला नक्कीच तुमच्याकडे सुद्धा पुरणपोळी बनवली जात असेल. त्यामुळे ना तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर मंडळी, पुरणपोळी बघा किती टम्म अशी फुगलेली आहे. तर अशी टम्म फुगलेली पुरणपोळी फुटू नये म्हणून आणि छान टम्म अशी फुगावी याच्यासाठी याच्यामध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि अशी पुरणपोळी ना आमच्याकडे नागपंचमी स्पेशल सुद्धा बनवली जाते. तसेच नागपंचमीचा सण झाल्यानंतर गौरी गणपतीच्या सणाला सुद्धा बनवली जाते. त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा पुरणपोळी बनवून पहा. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ लागणार आहे. एक वाटी अशी मी चणा डाळ घेतली आणि त्याला आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक वाटी डाळीसाठी आपल्याला चार वाटी असं पाणी घालून घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला पाच ते सहा शिट्ट्या छान करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला काय करायचं, गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आणि नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. म्हणजे पाच ते सहा शिट्ट्यामध्ये आपली डाळ ही छान शिजवून तयार होते. आणि आपल्याला इथे एक वाटी डाळीसाठी पाऊण वाटी असा गूळ घ्यायचा आहे. म्हणजे समजा आपण अडीचशे ग्राम डाळ घेतली असेल तर आपल्याला दोनशे ग्राम असा गूळ घ्यायचा आहे. तर इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि डाळ शिजणे जितके महत्त्वाचे आहे ना तितकेच पीठ मळण्याची प्रोसेससुद्धा महत्त्वाची आहे. तर इथे आपल्याला पीठ मळून घेत असताना काय करायचं, मीठ आपल्याला थोडं जास्त वापरायचं आहे. आणि ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. पुरणपोळी बनवत असताना जेव्हा आपण पीठ मळून घेतो ना तर मीठ आपल्याला थोडंसं जास्तच वापरायचं. याच्यामुळे काय होतं तर पुरणपोळी आपली फुटत नाही. त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला एकदम योग्य असंच पाहिजे. जर समजा मीठ जर आपण कमी वापरलं ना तर लाटत असतानाच आपली पोळी ही फुटते.
तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची टीप ही आहे. आता आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि मळत असताना ते आपल्याला अगोदर सुरुवातीला एकदम घट्टसर असंच मळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला त्याला काही वेळ ठेवून द्यायचं आहे आणि पाणी घालून नंतर ते आपल्याला व्यवस्थित परत एकदा छान मळून घ्यायचं आहे. आणि असं जर केलं ना मंडळी तर आपली पुरणपोळी एकदम छान अशी बनवून तयार होते. टम्म तर फुगतेच, परंतु लाटत असताना किंवा भाजत असताना ती अजिबात फुटणार नाही. तरी ते अशा पद्धतीने घट्टसर पीठ मी मळून घेतलेलं आहे. नंतर काय केलं, याला एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्या बाऊलला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्याच्यामध्ये हे पीठ आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ एकदम घट्टसर असं आहे आणि अशा पद्धतीने त्याला थोडे खड्डे पाडून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, आपलं पीठ छान मुरतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला ते व्यवस्थित छान मळून घेता येतं. तरी ते मी थोडंसं पाणी घालून घेते. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये जास्त नाही, मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि नंतर आपल्याला याला वीस मिनिटं छान भिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होतील आणि आपला कुकर व्यवस्थित थंड होईल. त्या वेळात ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. तर आता वीस मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही ते पाहू शकता वीस मिनिटानंतर आपलं पीठ छान मुरलेलं आहे. आता याला आपल्याला छान तिंबून घ्यायचं आहे, म्हणजेच मळून घ्यायचं आहे. तर मळत असतानासुद्धा तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने याला मळून घेत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही घेतलं ना तर पीठ आपलं एकदम छान बनवून तयार होतं आणि मळलेल्या पिठामध्ये आपल्या चिकटपणा येतो आणि याच्यामुळेच आपली पुरणपोळी ना लाटत असताना आणि भाजत असताना अजिबात फुटत नाही. तर अशा पद्धतीने याला मी छान मळून घेतलेलं आहे. वरतून थोडंसं आणखीन पाणी घालून घेतलं आणि आपल्याला याला छान मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आणि तुम्ही ते पाहू शकता इथं माझं पीठ मळून झालेलं आहे आणि आपलं कुकर पण छान थंड झालेलं आहे. आता याच्यामधील डाळ आपल्याला छान गाळून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता डाळ पण आपली छान शिजलेली आहे. तर मी तुम्हाला सांगितलं गॅसची फ्लेम कशी ठेवायची, त्यानुसार जर तुम्ही कुकर लावला तर डाळ पण आपली छान शिजून तयार होते. आता याच्यामधून गाळून घेतलेलं हे येळवणी हे फेकून नाही द्यायचं, तर आपल्याला याची येळवण्याची आमटी बनवता येते. तर इथे मी मंडळी काय केलं, एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये शिजलेली डाळ घालून घेतली आणि एक वाटी डाळीसाठी पाऊण वाटी असं मी इथे गूळ घातलेला आहे. सोबतच याच्यामध्ये विलायची पावडर पण घालून घेतलेली आहे आणि सोबत थोडंसं तुम्ही याच्यामध्ये जायफळसुद्धा घालून घेऊ शकता.
जायफळ घातल्यामुळे आणखीन एक चव छान येते, परंतु माझ्याकडचं जायफळ संपलेलं होतं त्याच्यामुळे मी फक्त इथे विलायची पावडरच घातलेली आहे. आणि अशा पद्धतीने याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि आपल्याला याला सतत हलवायचं आहे, जेणेकरून पुरण कढईला चिकटणार नाही किंवा ते करपणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता आपलं पुरण इथे छान शिजवून तयारसुद्धा झालेलं आहे. आता एक पुरणाची गाळणी घ्यायची, त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि याला छान आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुम्ही याला मॅशरने अगोदर मॅश करूनसुद्धा घेऊ शकता. तुमच्याकडे जर पावभाजीचं मॅशर असेल ना, त्याच्याने तुम्ही अगोदर याला पुरणाला थोडंसं मॅश करून घ्यायचं आणि नंतर ह्या पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तसं केल्यावर सुद्धा एकदम पटकन असं हे आपलं पुरण गाळून तयार होतं. आणि गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता पुरण आपलं छान वाटून झालेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, अशा पद्धतीने आपलं इथे पुरण बनवून तयार झालेलं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आपलं पीठ पण छान मळून झालेलं आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी उंडा घेतला. अशा पद्धतीने याची पारी बनवून घ्यायची आहे. आणि जेवढी आपण कणिक घेतली आहे ना तेवढंच आपल्याला याच्यामध्ये पुरणसुद्धा घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पुरणपोळी बनवल्यानंतर एकदम छान बनवून तयार होते. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पुरणसुद्धा मी याच्यामध्ये भरपूर घातलेलं आहे. तर ही आपली पुरणपोळी लाटत असताना किंवा भाजत असताना अजिबात फुटत नाही. तर याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या टिप्स अशा सांगितल्या की पीठ मळत असताना आपल्याला मिठाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आणि पीठ कशा पद्धतीने मळून घ्यायचं ते सुद्धा मी ते दाखवलेलं आहे. त्याला भिजत घालायचं आणि त्याच्यामुळेच आपली पुरणपोळी ते छान अशी बनवून तयार होते. थोडंसं याला मी पिठी लावून घेतली गव्हाच्या पिठाची आणि याला आता मी लाटून घेणार आहे. तर तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येईल की पुरणपोळी एकदम छान अशी बनवून तयार झालेली आहे. आणि मला ना थोड्या पुरणपोळ्या मोठ्याच बनवायची सवय आहे, म्हणजे पोळपाट भरून मी छान त्याला लाटते आणि एकदम मोठी अशी मी पुरणपोळी बनवत असते. तर एकदम अलगद आपल्याला याला लाटूनसुद्धा घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी छान पलटून लाटायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी पुरण छान लागतं. एक साईड जर लाटली तर पुरण एकाच साईडने आपलं होतं. तसं न करता आपल्याला दोन्ही बाजूनी पलटून पलटून ही पुरणपोळी अलगद छान अशी लाटून घ्यायची आहे. जास्त भार न देता अलगद आपल्याला याच्यावरती लाटणं फिरवायचं आहे आणि अशा पद्धतीने छान पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. एकदम गोल गरगरीत अशी झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला. त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे आपली पोळी चिकटणार नाही आणि अलगद उचलून आपल्याला तव्यावरती पोळी घालून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने सुद्धा आपली पोळी एकदम छान बनवून तयार झालेली आहे, ती कुठेही फुटलेली नाही. आणि आता भाजून घ्यायची आहे. एक साईड छान भाजून झाली, आता दुसऱ्या साईडने आपल्याला पलटून घ्यायचं.
आणि पलटून घेतल्यानंतर परत एकदा व्यवस्थित छान पलटून याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि पलटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम टम्म अशी आपली ही पुरणपोळी इथे फुगलेली आहे. म्हणजेच आपली पुरणपोळी एकदम छान अशी बनवून तयार झालेली आहे. याच्यावरती आपल्याला तेल किंवा तूप काहीही लावून घेतलं तरी चालेल, लावून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचं आहे. पलटून घेत असताना सुद्धा मी इथे उलटण्याचा वापर न करता हातानेच पलटून घेत आहे. एवढी फुगलेली टम्म असताना सुद्धा तुम्ही पाहू शकता मी हाताच्याच सहाय्याने याला पलटून घेतलेला आहे, तरीसुद्धा आपली पुरणपोळी फुटलेली नाही. म्हणजेच एकदम परफेक्ट अशी पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व पुरणपोळी बनवून घ्यायच्या आहेत. तर येणाऱ्या नागपंचमी विशेष किंवा गौरी गणपतीच्या सणाला तुम्ही अशा पद्धतीने पुरणपोळी बनवून पहा आणि कशी काय झाली आहे ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. मी याला छान केळीच्या पानावरती सर्व करून घेतलं. याच्यासोबत तुम्ही तूप, दूध घेऊन मस्त एन्जॉय करू शकता. आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.